शेगाव ग्रामी वसले गजानन, स्मरणे तयांच्या हरतील विघ्न. म्हणून स्मरा अंतरी सद्गुरुला, नमस्कार माझा श्री गजाननाला. येऊनी तेथे अकस्मात मूर्ती, करी भाविकांच्या मनाचीच पूर्ती. उच्छिष्ट पात्राप्रती सेवियेला, नमस्कार माझा श्री गजाननाला. उन्हा ताहाणीची नसे त्यास खंत, दावियले सत्य असेच संत. पाहुणी त्या चकित बंकटलाल झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. घेऊनी गेला आपुल्या गृहासी, मनोभावे तो करी पूजनासी. कृपा प्रसादे बहुलाभ झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. मरणोन्मुखी तो असे जाणराव, तयांच्यामुळे लाभला त्यास जीव. पदतीर्थ घेता पुनर्जन्म झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. पहा शुक्ष वापी भरली जलाने, चिलम पेटविली तये अग्निवीने. चिंचविने नाशिले करी अमृताला, नमस्कार माझा श्री गजाननाला. ब्रह्मगिरीला असे गर्व मोठा, करीतो प्रचारा अर्थ लावूनी खोटा. क्षणार्धा त्याचा परिहार केला, नमस्कार माझा श्री गजाननाला. बागेतली जाती खाण्यास कंस, धुरामुळे करती मक्षिका त्यास दंश. योगबळे काढिले कंटकाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. भक्तांप्रती प्रीती असे अपार, धावुनी जाती तया देती धीर. पुंडलिकाचा ज्वर तो निमाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. बुडताच नौका नर्मदेच्या जलात, धावा करती तुमचाची भक्त. स्त्रीवेश घेऊनी तिने धीर दिला, नमस्कार माझा श्री गजाननाला. संसार त्यागी यलाबाय जाणे, गजानना सानिध्य वाहिजीने. सदा स्मरेती गुरुच्या पदाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. पीतांबरा भरी उदकात तुंबा, पाणी नसे भरविण्यास नाल्यास तुंबा. गुरुकृपेने तो तुंबा बुडाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. हरितपर्ण फुटले शुक्ष आम्रवृक्षा, पीतांबराची घेत गुरु परीक्षा. गुरुकृपा लाभली पीतांबराला, नमस्कार माझा श्री गजाननाला. चिलीम पाजावी म्हणून श्रीशी, इच्छा म्हणई जाहली भिक्षुकासी. हेतू तयाचा अंतरी जाणियेला, नमस्कार माझा श्री गजाननाला. बाळकृष्ण घरी त्या बाळापुरासी, समर्थ रूपे दिले दर्शनासी. सज्जन गडाहुनी धावुनी आला, नमस्कार माझा श्री गजाननाला. नैवेद्य पक्वान बहु आणियेले, कांदा भाकरीसी तुम्ही प्रिय केले. कवरासी पाहुणी आनंद झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला.
गाडी तुम्ही थांबविली दयाळा, गाड प्रती दावियेली होलीला. शरणागती घेऊनी तोही आला, नमस्कार माझा श्री गजाननाला. जाती धर्म नाही तुम्ही पाळियेला, फकीरा सवे हो तुम्ही जेवियेला. दावणी असे जना बोध केला, नमस्कार माझा श्री गजाननाला. अग्रवालास सांगे म्हणे राममूर्ती, अकोल्यास स्थापुनी करे दिव्य कीर्ती. सांगता क्षणी तो पहा मानियेला, नमस्कार माझा श्री गजाननाला. करंजपुरीचा असे विप्र एक, उदरी तयांच्या असे हो की दुःख. दुःखातुनी तो पहा मुक्त झाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. दुर्वांकुरा वाहुनी एकवीस, नमस्कार रूपी ग गजाननास. सख्यादास वाही श्री गुरुच्या पदाला, नमस्कार माझा श्री गजाननाला. नमस्कार माझा श्री गजाननाला. नमस्कार माझा श्री गजाननाला.